हा विषय खूप मार्मिक आहे. रमाई गाण्यासाठी काळीज लागतं आणि ऐकण्यासाठी सुद्धा काळीज लागतं. फक्त ते ऐकण्यासाठी स्वतःला तिथं स्थिरपणे बसवावं लागतं. आणि कृपा करून रमाई ऐकताना कोणी चिलबिल करू नका, कोणी करू नका, कारण रमाई म्हणजे आपल्या आयुष्यातली एक अशी गोष्ट आहे की ते तुम्ही अगदी स्वतःला स्थिर केलंच पाहिजे. आणि इथे बसलेल्या सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करते की कृपा करून शांत बसून ही रमाई ऐका. काय सांगते आहे, मी एक कलावंत आहे आणि या कलावंत कडून एक रमाई एका कलेतून सादर करणं मी फक्त एक छोटासा प्रयत्न करणार आहे. कशी बघा की बाबासाहेबांना एका पत्रकार परिषदेमध्ये विचारलं जातं की बाबासाहेब, तुमच्या आयुष्यामधला असा कोणता क्षण आहे ज्याच्यामुळे दुःख तुम्हाला आजही होतं? तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या आयुष्यामध्ये एक असा क्षण होता की माझा राजरत्न जेव्हा मृत्युमुखी गेला तेव्हा समाज बांधवांनी एकत्रित येऊन जेव्हा मला म्हटलं की साहेब, या बाळासाठी एक कफन आणा, कोरा कपडा आणा, तेव्हा मी हताश हतबल होतो. तो बाप की ज्याच्याकडे चार पैसे नव्हते लेकरासाठी कफन आणायला, तो क्षण अजूनही माझ्या काळजावर घाव घालतो आणि ती आजही मला मी विसरू शकत नाही आहे. असा का मी दुर्दैवी बाप, असं बाबासाहेबांना वाटतं. आणि जेव्हा जेव्हा बाबासाहेबांना वेळ मिळतो तेव्हा तेव्हा त्या वेळेतून वेळ काढून बाबासाहेब जेव्हा जेव्हा त्यांचं हृदय भरून येतं. बघा, आपण महिला कोणापुढे व्यक्त होतो, रडून देतो, सांगून देतो, बडबड करतो, पण माणूस एक अशी वस्तू आहे, अशी गोष्ट आहे की माणूस चाहके भी नहीं रो सकता. माणसाचं दुःख म्हणजे इतकं वेगळ्या पद्धतीचं असतं ना, बाई व्यक्त होऊ शकते पण माणूस व्यक्त नाही होऊ शकत. पण बाबासाहेबांना जेव्हा जेव्हा आपलं दुःख आपल्या मनातून काढायचं होतं तेव्हा तेव्हा बाबासाहेब एका रूम मध्ये जायचे आणि ढसाढसा रडायचे. आणि मग काय म्हणते बघा, ना मिळाली कफन शव करण्या दफन, ना मिळाली कफन शव करण्या माझी रमाई दिवसभर गौऱ्या थापायची, काड्या जमा करायची, जी काही मोलमजुरी भेटेल, जे काही पैसे मिळेल त्या पैशातून मनी ऑर्डर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाठवायची. सावलीपरी पाठलाग माझी रमाई करत होती कशी की पोटचा तो गोडा गेला त्या दुःखाला मापण नव्हतं, पोटचा तो गोडा गेला त्या दुःखाला मापण नव्हतं. अरे रडत बसली गंगाधरला घेऊन, केला दफन नव्हतं. अरे ज्याच्या पुण्याईने आम्ही हजारोचे कपडे घालतो निमिषा, त्या रमा भीमाच्या मुलाला चार पैशाचं कफन नव्हतं, त्या रमा भीमाच्या मुलाला चार पैशाचं कफन नव्हतं.
आणि मग तेवढेही कष्ट केल्यानंतर माझी रामू एक भाकर करायची. घरामध्ये जेवढं असेल ना अन्न त्याची एक भाकर थापायची, त्या भाकरीचे 4-5 तुकडे करायचे. लेकरायला आधी भाकर खाऊ घालायची, उरलं तर खायची, नाही तर पोटभर गटागटा पाणी प्यायची माय आणि झोपून जायची. त्या उपाशी पोटाने माझ्या मायचे आतडे सुकून गेले होते. पण कधी तिनं बाबासाहेबांना असं नाही जाणवू दिलं की मी उपाशी झोपते, लेकरांनाही जेवायला कमी पडते. तिनं सदैव त्या सुखी संसाराचे एक सुंदर असे स्वप्न बघितले आणि त्याला ते पूर्णत्वास नेण्याचे पूर्ण पूर्ण प्रयत्न करत होती. कशी बघा, सदोदित उपास मार, सदोदित सदोदित उपास मार, क्षयरोगाचा चढला कसा पान्हा, कसा पान्हा मी पाजू मुलाला, कसा पान्हा मी पाजू मुलाला, माता मला पडला विचार. आग भुकेची त्या लेकराला होते, आग भुकेची त्या, आग भुकेची त्या लेकराला होती. ए राजरत्न थांब, मला माहिती आहे तुला भूक लागली, पण मी माझ्या लेकराला साधं दूध पाजू शकत नाही, की साधा अन्नाचा घास माझ्या लेकराला चारू शकत नाही, एवढी का मी दुर्दैवी माय. माझ्या राजरत्न आता सांगला की मला भूक लागली म्हणून माझ्या लेकराला शेवटचा घास सुद्धा भरवू शकली नाही, एवढी मी दुर्दैवी माय. आग भुकेची त्या लेकराला होते, आग भुकेची त्या लेकराला होती, त्या भुकेच्या शेवटच्या हुंदक्यात प्राण सोडिला, प्राण सोडिला, प्राण सोडिला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या अहो साहेब, तो समाज बांधव एकत्रित झाले आपल्या अंगणामध्ये, राजरत्नाला बघण्यासाठी एकत्रित झाले, तुम्ही जाऊन त्यांची भेट घ्या. सगळे समाजाचे आमचे समाज बांधव येतात आणि बाबासाहेबांना हाक मारतात, साहेब जरा इकडे या, किती वेळ हे प्रेत ठेवायचं इथं, तुम्ही जा आणि कफन घेऊन या. माझे बाबासाहेब रामूकडे इशारा करतात, रामू मी सदैव तुला म्हणतो, रामू तुझा स्वभाव खूप चांगला आहे, तुझ्यामध्ये एक गोष्ट मला फार आवडते. ती गोष्ट कोणती साहेब? अगं रामू, जेव्हा जेव्हा माझ्या संसारावर संकट येते तेव्हा तेव्हा माझी रामू पै पै जमा केलेली गाठ खोलते आणि माझ्या संसाराच्या कामी पडते. रामू अगं जा की ग घरामध्ये बघ काय ठेवलं असेल तर. त्या समाज बांधवांना एक बाप म्हणून मी काय तोंड देऊ की मी माझ्या राजरत्नासाठी साधं कफन आणू शकत नाही. एवढं काय करते बाप. माझ्या रामूला वाटतं साहेबांचं मन खचत चाललं, माझे साहेब खचून जातील तर कसं होईल? कारण रामूला आयुष्यात कधीच असं वाटलं नाही की साहेब तिच्या समोर रडावे, तिच्या समोर खचावे, तिच्या समोर लडबड करावे. रामूला सदैव बाबासाहेबांचा स्वाभिमान आवडायचा आणि समाजासमोर बाबासाहेबांचा स्वाभिमान ठेवण्यासाठी माझे रामू हळूच्या पावलांनी, दबत्या पावलांनी घरात जाते की बाबासाहेबांना समाधान वाटलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, रामू बघ की ग तुझ्याकडे काही असेल ठेवून, मला माहिती आहे तू पै पै जमा करण्याची तुझी सवय, तू बघ. रामू थोडा वेळ धीर धरते माऊली, हळू हुंदक्या पावलाने घरात जाते, घरातला चप्पा चप्पा शोधते, कोपरा कोपरा शोधते, कोणा कोणा शोधते, कपडे आपले लुगडे सगळ्यांचे काठपत्र सोडून सोडून बघते, पण माझ्या रामूला एकही रुपया सापडत नाही, एकही रुपया सापडत नाही. माझी रामू घरातच विचार करते, मी जर बाहेर जाऊन साहेबांना सांगितलं की साहेब माझ्याकडे एकही रुपया नाही आहे, साहेबांचं मन दुखणार. रामू थोडा वेळ घरातच थांबते, साहेब तिची वाट बघत राहतात. समाज बांधव बाबासाहेबांना वारंवार इशारे करतात, साहेब जा, वेळ होऊ लागला, वेळ होऊ लागला. आणि मग रामू हळूहळू येते आणि का म्हणते बघा, शवाला दफन करण्यासाठी, शवाला दफन घेण्यासाठी नव्हता पैसा त्या लुगड्याच्या गाठी. पैशात चार पैशाच्या कफनमध्ये माझ्या बाबासाहेबांना लेकरू झाकता आलं नाही, तर माझ्या रामून आपल्या अंगावरची साडी काढून फाडून लेकराला गुंडाळलं. त्या लुगड्याच्या गाठी आणि त्या लुगड्याचा पदर.
माऊलीचा त्या कफनसाठी कामी आला. इतकं का माझ्या रामूचं दुर्दैव. तेव्हा माझा हा समाज कुठे गेला होता? आणि माझा समाज तेव्हा जरी एकत्रित आला असता आणि एक एक रुपया जरी दिला असता तर त्यांचे लेकरं वाचले असते, त्या बाळाला कफन घेता आलं असतं. माझ्या बाबासाहेबाला कधी वेदना झाल्या नसत्या. शवाला कफन घेण्यासाठी, शवाला कफन घेण्यासाठी नव्हता पैसा त्या लुगड्याच्या गाठी. पैशासाठी, पैशासाठी ते घरच्या घराचा, पैशासाठी. साहेब रडू नका तुम्ही, तुम्ही रडू नका. मी शोधते ना, पैसा असेल घरामध्ये, असेल पैसा. तुम्ही रडू नका, तुमच्या डोळ्यातील अश्रू हे राम पाहू शकत नाही. पैशासाठी ते घरच्या घराचा, पैशासाठी ते घरच्या घराचा, कोण कोणाची शोधित होते. ना मिळाले कुठे तिथे काळीज तुटे, ना मिळाले कुठे कुठे काळीज तुटे. आली बाहेर, आली बाहेर, आली बाहेर जड पावला, प्राण सोडिला, प्राण सोडिला, प्राण सोडिला राजरत्ना, रमा भीमाच्या लाडक्या मुला.
तो प्रसंग इतका कठीण होता माऊल्यांनो, कसा प्रसंग तो होता कठीण, प्रसंग तो होता प्रखर, धीर गंभीर केली नजर. प्रसंग तो होता प्रखर, प्रसंग तो होता प्रखर, धीर गंभीर केली नजर. झाकण्या पुऱ्या बाळाचे अंग, झाकण्या पुऱ्या बाळाचे अंग, मातर माने पडला पदर. शव गुंडाळले त्या स्मशानी नेले, शव गुंडाळले त्या स्मशानी नेले. भिजली छाती, भिजली छाती, भिजली छाती अस्वांच्या भराने. प्राण सोडिला, प्राण सोडिला, प्राण सोडिला राजरत्नाने, रमा भीमाच्या लाडक्या
ना मिळाले कफन शव करण्याचा
ना मिळाले कफन शव करण्याचा बाळ पदरात, बाळ पदरात नेलं रमाने. प्राण सोडिला, प्राण सोडिला, प्राण सोडिला राजरत्नाने, रमा भीमाच्या लाडक्या.
रमा भीमाच्या लाडक्या मुलान. सगळे जे बसून आहेत तसे शांत बसा. माझ्याकडे बाळारे या गाण्याची फरमाईश आलेली होती. जसं.